हा आज आमचा तेजलीचा आउटफिट बघा. आम्ही इथे आलेलो आहोत आज. चालू आहे. वाकून टाकून बघतो सगळे. हाय बॉब्स. हे त्यांचे मिस्टर, हा त्यांचा मोठा भाऊ सर्वात. हा आमच्यासोबत आलेला आहे यावर्षी आणि मी ॲज युजल.
तर गाईज, आजचा दुसरा दिवस आहे, आम्ही गावी आलोय आणि आज पूजा आहे आमच्या वाडीची ना. हा, आमच्या गा- वाडीची पूजा आहे. तर आता देव आणायला गेलेले आणि म्हणून घरी चाललेत सगळेजण. आणि आम्ही मस्तपैकी रेडी झालोय, नऊवारी घातले, भारी वाटतंय सगळेजणच. आणि हा व्हिडिओ काढतो तो आमचा भाय,
हा.
चुतिया भाय.
ते सर्व स्क्रीनवर दाखव.
तर गाईज आता आम्ही बाजिरात आलेलो होतो, कारण की आज वर्धापन दिन होता. हे आम्हाला अचानक भयानक लक्षात आलं. तर तिकडे पूजा चालू होती, तर म्हटलं टाईम आहे थोडा तर इथे येऊन जाऊ. तर आम्ही इथे मस्त आलो, दर्शन घेतलं आणि महाप्रसाद होता, प्रसाद वगैरे घेतला. आता वरती जातोय परत घरी करंजामध्ये, कारण की तिकडे पूजा चालू आहे. आता तिथे जातो, बघतो कसं काय चालू आहे, आपण परत भेटू. तर आम्ही सगळे चाललो. मिस्टर घाडीगावकर भरपूर वेळात ना दिसलेत.
चालत जाऊ, चालत जाऊ पुढपर्यंत ना.
चला चालत थोडं जिरल जिरल पोट थांबून.
पप्पा हाय काय नाही दिसत तुम्ही, पुढं पुढं चाललेत.
भारी वाटलं, बाजरात असं मस्त दर्शन झालंय. आता परत घरी चाललोय आणि एवढं ऊन आहे, एवढं ऊन आहे, एवढं ऊन आहे, बापरे भरपूर ऊन लागते भरपूर. आणि त्याच्यामध्ये मी एवढी साडी बिडी घातले आणि एवढ्या उन्हामध्ये हालत बेकार.
हॅलो गाईस, परत वादळी वारं आलेला आहे. सॉरी, परत वादळी वारा आलेला आहे. वादळी वारे जोरशे. तर तेजलदीच्या ब्लॉग मध्ये मी ढवला ढवल करायला आलेलो आहे. परत वादळी वारा सुटलेला आहे जोरात. आणि हे त्यांचे मिस्टर.
उघडे नागडे नागडे उघडे.
हा
आपण रोडला बेकार आहे खाली.
कोणता आम्ही काल गेलो ना. आणि हा काहीतरी असा क्लायमेट झालेला आहे
आम्ही गेलोय लवकर. आपण आम्ही पण गेलोय गाडी घेऊन.
जबरदस्त, एकदम जबरदस्त. हवा एकदम जोरदार सुटलेली, एकदम जोरदार.
तो पण चढणीला जास्त आहे तो पण रोड
ओ बबन
टर्निंगला शार्प एकदम वरती चढायला आहे.
व्लॉग.
चढायला असलं की गाडी हे होते लगेच.
मजा आली एकदम, गार वाटतंय. हा हा आता पाऊस नाही पडत.
हा हवा किती जोरात, लय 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 जोरात पाऊस सुटला यार, हवा सुटले लय जोरात. हम्म आता लय बेकार पाऊस पडणार आहे.
पाहिजे.
शी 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 बापरे.
अरे व्लॉग पोट कमी करणार बसायला बरोबर जमेल.
आता पण स्वतःच पाहता तरी माझ्यावर नाव घेतोय.
माझा बहुत का खुल्ला आहे का?
हो
उसा पडला
या टायमाला प्रतापगड इथं पाऊस पडला किती जबरदस्त
घर जाईल.
लय भारी.
तो प्रतापगड भिंत
काय
साईडला दिसला तर असा तो.
गाईस खूप जोरात पाऊस चालू आहे, खूप जोरात. बर्फ पण पडतोय, बर्फ पडतोय. हे बघा, हे बघा, आ, हे बघा, हे बघा
ए पोलीस थांबय.
बर्फ. बापरे गारा पडताय.
होय, आतमधल्या गाड्या बंद आहेत.
बट्टी गारा दे ना.
गारा देऊ.
काय गाराचा पाऊस
ए मम्मी मम्मी टोपीला टोप.
आईच्या गावात हे गारा.
होय बंटी, बंटी, कंदी पेढा, कंदी पेढा. नाही शी घाण आहे, मी नाही. धर धर, व्हिडिओ काढते. नाही ते बांध घातलेला काढतायत.
काय बोलतील, भाडग्यांचा जावई गटरात शिवून पडला.
<laughs>